भारत हा कृषीप्रधान देश. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती होय. भारताचा मुख्य व्यवसाय शेती. आज निसर्गाचा लहरीपणा आणि बेभरोसा बाजारभाव यामुळे शेती करणं अवघड झालेलं असताना शेतकऱ्यांनी आपल्या काळ्या आईची साथ कधीच सोडली नाही. शेतकरी मोठ्या धैर्याने सर्व संकटांचा सामना करत शेती करत आहे. अनेक ठिकाणी आधुनिक शेती करावी यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील तालुका निफाड, हॉटेल बालाजी, दहावा मैल ओझर या ठिकाणी पवनसूत कृषी केंद्र यांच्या वतीने सोमवार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता रोपटे निवडणी, गुट्टी टिश्यू, फुलगळ, तेला नियंत्रण या विषयावर डाळिंब उत्पादक शेतकरी आणि शेतमजूर प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संस्थापक ॲग्रिकॅडेमिया आणि farm D S S agripreneur trainer आणि सल्लागार बाळासाहेब गोरे, बी टी गोरे आणि उपस्थित मान्यवरांनी दिली.
झाले? हां. आज पंधरा एप्रिल आणि दहावा मैल नाशिक येथे पवनसूत कृषी सेवा केंद्र, यू पी एल आणि ग्रीन इंडिया या कंपन्यांच्या माध्यमातून आज एक डाळिंब पीक चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये मुख्य विषय जे आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन, तेलकट डाग नियंत्रण, फुलं येणं आणि फुलगळ नाही होऊ यासाठी करावयाच्या उपाययोजना, या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. डाळिंबामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी आजची शोकांतिका आहे की चांगल्या क्वालिटीचं रोप मिळत नाही आहे, तर रोप चांगलं कसं घेतलं पाहिजे, त्याचे क्रायटेरिया कोणते आहेत, अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना चाळीस चाळीस वीसचं सूत्र काय आहे त्याबद्दल डिटेलमध्ये आज मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि तेलकट डाग कंट्रोल करताना फक्त फवारणींवरती डिपेंड न राहता इतर ज्या गोष्टी आहेत, कोणत्या फवारण्या करायच्या, कोणत्या करायच्या नाही, कोणते खतं द्यायचे, कोणते खतं द्या द्यायचे नाहीत, या सगळ्या बाबती बाबी ज्या आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्याचाही अतिशय चांगल्या पद्धतीने उहापोह या ठिकाणी झालेला आहे. साधारणतः तीनशेच्या आसपास शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते आणि द्राक्षाचे शेतकरी डाळिंबामध्ये येऊन काहीतरी नवीन क्रांती नाशिक जिल्ह्यामध्ये घडवतील असा एक आशेचा किरण आज या मिटिंगच्याद्वारे मला वाटतंय की ते या ठिकाणी होऊ शकेल. कारण जानोरी असेल किंवा हा जो पूर्ण नाशिकचा बेल्ट आहे यामध्ये खूप प्रगतशील चिकित्सक शेतकरी आहेत की जे खोलवर जाऊन अभ्यास करून प्रत्येक गोष्ट वापरतात आणि ह्या ज्ञानाचा त्यांना नक्कीच फायदा होईल, त्यांची डिसिजन घेण्याची क्षमता वाढेल आणि ते चांगला निर्णय घेतील, हेच फक्त यामध्ये मला वाटतंय. Thank you so much.
पवनसूत कृषी सेवा केंद्र जानोरी, ग्रीन इंडिया वॅनिफ्रिन तसेच यू पी एल या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी डॉक्टर बी टी गोरे सर यांच्या डाळिंब या पिकाच्या चर्चासत्रा संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही बालाजी हॉटेल या ठिकाणी जमलो होतो आणि आज या ठिकाणी व्हॅनिप्रिन कंपनीचे जे लो पी एचचे, लो सोडियमचे आणि लो हेवी मेटल्सचे जे खतं आहे त्या संदर्भातली माहिती, तसेच यू पी एलचे काही प्रोडक्टबद्दलची माहिती आणि डाळिंब या पिकामध्ये हो येत असलेल्या तेलकट रोगाप्रमाणेच मर रोग व इतर काही रोगांची सखोल माहिती देऊन त्याच्याबद्दलची उपाययोजना अशा सर्व विषयांवरती चर्चा झाली आणि शेतकऱ्यांकडनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रश्न उत्तराच्या कार्यक्रमाला पण मिळाला. या कार्यक्रमातून शेतकऱ्यांसाठी होत असलेल्या फायद्याची गणना होऊ शकत नाही. या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकरी बंधूंच्या शेतकरी बंधूंसाठी सुरुची सुरुची भोजनाची व्यवस्था पवनसूत कृषी सेवा केंद्र व्हॅनिप्रिन ग्रीन इंडिया कंपनी व यू पी एल या कंपन्यांनी ठेवली. त्याबद्दल शेतकऱ्यांकडनं या सर्व कंपन्यांचे व कृषी सेवा केंद्राचे आभार मानण्यात येत आहे. धन्यवाद.
जसा तुम्हाला तेलकट बागेमध्ये दिसला, गोणी घेऊन जायची, त्या झाडावरती पूर्णच्या पूर्ण फळं उतरून घ्यायचे, एकही फळ ठेवायचं नाहीये. ते तुमच्या बागेतील सगळ्यात वीक झाडं आहेत ज्याच्यावरती तेलकट आलेलं आहे, म्हणून पूर्ण उतरून घ्यायचे. हायड्रोजन पेरॉक्साईड घ्यायचं, अंतर प्रवाही काम करतात, ते जास्त आतमध्ये ओढले जातात. पाना पाणी टच्च भरले.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.